गोमातेचे संरक्षण झालेच पाहिजे या प्रमुख मागणीसह गोशाळेसंदर्भातील अन्य मागण्यांसाठी लोटे येथील गोरक्षक भगवान कोकरे महाराज यांनी त्यांचे गेले 6 दिवस सुरू असलेले उपोषण पालकमंत्रींना उदय सामंत आणि कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार निलेश राणे यांच्या विनंतीवरून आज मागे घेतले. कोकरे महाराजांच्या मागण्यासंदर्भात सरकार सकारात्मक असून त्या संदर्भात तातडीने बैठक घेऊन तोडगा काढला जाईल, असे आश्वासनही पालकमंत्री उदय सामंत यांनी आज कोकरे महाराजांना दिले. त्यामुळे तुर्तास हा प्रश्न निकाली लागला आहे. तर आमदार निलेश राणे यांनीही फोनवरून कोकरे महाराज यांच्याशी संपर्क साधून उपोषण मागे घेण्याची विनंती केली.
कशा आहात आपण?
ठीक आहे, आपल्या आशीर्वादाने.
महाराज, मला सांगायचं ना, मी येऊन स्वतः बसलो असतो ना तुमच्या बरोबर.
हो ना, आपण तुम्हाला कुठे सारखा त्रास देणार? मोठे साहेब सारखं करतात, नितेशजी सारखं करतात.
नाही नाही, सारखा होय, आपलं काम आहे, आपलं काम आहे. नाही नाही, आपलं काम आहे.
आणि
मला असं कळलंय की पालकमंत्री महोदय पण तिकडे पोहोचतायत.
हो हो, येत आहेत, येत आहेत, येत आहेत.
तर तुम्ही एकदा बोलून घ्या त्यांच्याशी, मी पण बोलून घेतो.
हो हो.
आपण हा विषय मार्गी लावू, पण तुम्ही असं उपोषणाला बसू नका, ते बरोबर नाही वाटत. आम्ही असताना तुम्ही उपोषण करता हे बरोबर नाही.
नाही साहेब.
मी जेवढं काय पणाला लावता येईल तेवढं सगळं लावतो.
नाही. हो हो हो.
तुम्ही उदयजींशी बोलून घ्या, मी पण उदयजींशी बोलून घेतो आणि मग आम्ही मार्ग काढतो.
हो.
पण तुम्ही आता जास्त दिवस उपोषण करू नका, ते भेटून झाल्यानंतर तुम्ही हे करा.
ठीक आहे. नाही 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 नाही. नाही, तुम्ही सांगितलं तिथं तुम्ही एक याने सांगा महाराज इथं थांबा, तिथं कोकरे महाराज कधी आतेताईपणा करणार नाही.
नाही, तुम्ही तब्येतीची काळजी घ्या.
कधी नाही. हो.
मी बाकीचा सगळा विषय मी हँडल करतो, तुम्ही काही प्रॉब्लेम त्याच्यात काही येणार नाही.
फक्त आता ते MSCBचं जे आहे ना साहेब, त्या अधिकाऱ्यांनी इतका त्रास दिला. आज त्यांनी मिसगाईड करून वरती सांगितलं यांचं पाण्याचं बिल थकलं आणि ते भरत नाहीत म्हणून त्यांनी हे केलं. 1100 गाई सांभाळतो त्यांना कळलं.
मी सगळ्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांशी बोलून घेतो. एकदा उदयजींशी आता आल्यावर तुम्ही बोलून घ्या.
हो हो हो.
बाकी मी सगळ्या अधिकाऱ्यांशी बोलून तुम्हाला संध्याकाळपर्यंत सांगतो.
बाकी फक्त तेवढंच मला तुम्ही आहात रामासारखे आमच्यासाठी.
करतो मी ते करतो, ते माझ्यावर सोडा.
हो, धन्यवाद साहेब.
महाराज, ओके, चालेल.
धन्यवाद, धन्यवाद साहेब. ओके.